नमस्कार मित्रांनो, राहुल गांधींनी भाजपाचा बुरखा फोडला, ही बोगस जनता पार्टी आहेत, उद्धव ठाकरे काय म्हणाले, काय आहे ही बातमी सविस्तर आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला आहे. ही बोगस जनता पार्टी आहे, जर प्रामाणिकपणे निवडणूक झाली तर महाराष्ट्र जिंकू शकत नाहीत असा घणाघात त्यांनी केला आहे. नुकत्याच झालेल्या राज्य शिक्षक सेनेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. राहुल गांधींनी भाजपचा खरा चेहरा उघड केला असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत कबूतर, कुत्रे आणि हत्तीसाठी लोक रस्त्यावर येतात ही चांगली गोष्ट आहे, पण पहलगामाच्या घटनेवेळी माणुसकी कुठे जाते असं विचारलं. ते पुढे म्हणाले की ते गरम सिंदूर वाहत असल्याचे सांगतात, पण दुसरीकडे देशाचा संघ पाकिस्तानासोबत क्रिकेट खेळणार आहे. जय शहा तुमचा कोण लागतो, आता क्रिकेट आणि रक्त एकत्र वाहणार का? सोनिया कुरेशी या सैन्य अधिकाऱ्याला दहशतवादीची बहीण म्हणणाऱ्या भाजपच्या कार्यकर्त्यावरही टीका केली आहे. जगभरात आपलं शिष्टमंडळ गेलं पण एकही देश आपल्या बाजूने उभा राहिला आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. बांगलादेशच्या शेख हसीनाला आम्ही आसरा दिला नाहीत असं सांगत उद्धव ठाकरे यांनी घुसखोरींच्या मुद्द्यावर भाजपवर निशाणा साधला. ते म्हणाले की तुम्ही भाजप भ्रष्टाचारांना आसरा देत आहात, या सर्वांची कीव येते पण नेमकी कुणाची कीव येते हे कळत नाही. या व्यतिरिक्त त्यांनी शिक्षणाच्या मुद्द्यावरही भाजपाला टोला लावला. रशियाने अफगाणिस्तानमध्ये घुसखोरी केल्यावर ऑलिम्पिकवर भ्रष्टाचार टाकला होता, त्यावेळी तुम्ही देश म्हणून ठाम आहात हे दाखवून द्या असं सांगत पाकिस्तानसोबत चीनही होता, पाकिस्तान चीनचा निषेध करत होता का हेही शिकवल्याप्रमाणेच आहे. त्यांना चांगलं शिक्षण मिळालं असतं असं म्हणत त्यांनी भाजपाच्या धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.